मी लक्ष्मण दत्तात्रय नाईकवाडी गेली तीस वर्ष Dharmveer Gad लोकांपर्यंत पोहोचवते. धर्मवीर गडाचे सेवेकरी लक्ष्मण नाईकवाडी. आज तुम्ही आप- धर्मवीर गडावरती आलात. आज तारीख ही अकरा मार्च आहे. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला संभाजी महाराजांची जी हत्या करण्यात आली त्या संदर्भातील या किल्ल्यावरच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या अतिशय महत्वाच्या आहेत. खरं तर येथेच धर्मवीर झाले संभाजीराजे, खऱ्या अर्थाने इथे धर्मवीर झालेले आहेत ते कसे या ठिकाणी मी सांगणार आहे. ज्यावेळेस संगमेश्वरी संभाजीराजांना पकडले आणि कोकणातून त्यांना एक या ठिकाणी अगदी चार दिवसामध्ये आणण्यात आलं. ह्या किल्ल्यामध्ये त्यांची एक कुप्रसिद्ध धिंड काढली, बावन्न पेठामधून ती मिर- मिरवली. कशी असावी आपल्या राजांची धिंड, कशी काढली त्यांनी, त्याचं तर तुम्हाला साक्षीदार एक चित्र आहे. त्या काळातल्या चित्रकारांना चित्र रेखाटलेलं काय चित्र आहे ते, तर संभाजी महाराजांना तख्त कुल्हा केलेलं आहे. लाकडामध्ये हात आणि मान अडकवलेली, साखळदंड घातलेले, विदूषकाचे कपडे घातलेले, विदूषकासारखी टोपी घातलेली. खरं तर एका राजाला दुसऱ्या राजाने राजासारखं वागवावं, पण हा औरंगजेब बाकीच्यांना काफीर समजायचा, फक्त मुस्लिम हाच राजा होऊ शकतो म्हणून तो दुसऱ्याला राजा मानायला तयार नव्हता. आणि म्हणून संभाजी राजांना त्यांना काफिरासारखं एका सामान्य अं, कैद्यासारखी शिक्षा देण्याचं ठरवलंय. ती सगळी दिंड मिरवत मिरवत बावन्न पेठामधून या राजदरबाराच्या म्हणजे बाले बाले किल्ल्यामध्ये आलेली. बाले किल्ल्यामध्ये दिवाने आम घसाघस भरलेला आहे, बावन्न सेनापती इथं त्याच्याबरोबर अनेक सामान्य लोक आहेत. हा दरबार जर पाहिला तर एकशे ऐंशी फूट लांबीचा, एकशे पंचावन्न फूट रुंदीचा, साईडने मोठमोठ्या ओवऱ्या असतात ना मंदिराला, तशा ओवऱ्या असणारा आणि उच्च असणारा वरती या ठिकाणी चव्वेचाळीस बाय चव्वेचाळीस सिंहासन आहे. आणि त्या सिंहासनाच्या ओट्यावरती त्या ठिकाणी हा औरंगजेब शहंशाह ब- बसलेला आहे. बिछाईत अंथरलेले, गाद्या गिरद्या तक्के लोट लावलेले. आणि ते दृश्य पाहता ते कवी कलश आणि संभाजीराजे येतात, ते त्यांच्या लेखकांनी हे लिहून ठेवलेले. खापी खाने साकी मुस्तक लिहितोय, ईश्वरदास नागर लिहितोय, भीमसेन सक्सेना लिहितोय. आणि त्या आ- दरबारातील नोंदींचं पुढच्या काळामध्ये एकोणीसशे बहात्तर ला एका लेखकाने काय केलेलं आहे, त्याचा अनुवाद केलेला आहे रोजच्या रोज निशीचा. त्याचं नाव आहे अखबार म्हणून. एकोणीसशे बहात्तर ला महाराष्ट्र शासनानं त्याला अनुदान दिलेलं आहे. त्याचे दहा खंड प्रकाशित, त्यातल्या सहाव्या खंडातलं हे वर्णन आहे. काय वर्णन आहे तर संभाजीराजे कवी कलश येत असताना त्यावेळेस त्याचे द्वारपाळ आहेत, ते द्वारपाळ म्हटले असतील का की छत्रपती संभाजी किंवा मुघल संवारक संभाजीराजे येत आहेत, त्यांच्या द्वारपाळांनी सुद्धा आरोळी काय द्यावी, काफर संभा को लाया जा रहा है, एका राजाला नाही आणलं जात. आणि मग ते येत असताना पाहताना ह्या दरबारातील इतर लोकांना आनंद झाला. नऊ वर्षाची मोहीम संपलेली, आपल्याला आता कुठं मिळणार आहे जायला, तिकडं आग्र्याकडं दिल्लीकडे जायला मिळणार. नऊ वर्षाची मोहीम झालेली आणि काही की एकदा सोक्ष मोक्ष लागेल संभाजी असं सगळ्याला वाटतंय. परंतु ह्या औरंगजेबाला वेगळा आनंद आहे, कारण त्यांनी स्वतःसाठी एक पण केला होता ना की स्वतःचा खिमोस त्याने आदळला आणि सहा वर्ष तो बोडका हिंडत होता महाराष्ट्रभर स्वराज्यभर. आता त्याला तो घालायला मिळणार होता, त्याचा आनंद होता की काय कुणास ठाऊक. तोही त्या बिछायतावरती उ- उठतोय, एरझरी घालायला लागतोय आणि संभाजीराजे कवी कलश पुढे येतात, ते इखलास खान त्यांना घेऊन येतोय. ते पाहिल्यानंतर औरंगजेब शहनशाह समोर दिसल्यानंतर तरीही संभाजीराजे ताट मानेनं, कवी कलशही तसेच ताट मानेनं झुकत नाहीत. तर तो क- इखलास खान काय म्हणावं त्या संभाजीराजांना, तो सांगतोय इतना बडा हिंदुस्तान का शहनशाह आगे बैठा है, झुककर तमीज तो दे दो.
परंतु जे राजे होते ते राजे अशा कुणापुढेही झुकतात का? संभाजीराजे कदाचित त्यावेळेस म्हटले असेल अशा डुकरापुढे झुकतो की काय, पण हे त्यांच्या लेखकांना लिहून ठेवता आलं नसेल. परंतु स्वाभिमानानं वर्तन केलं, त्या औरंगजेबाला शिव्या घातल्या, असंच त्या ठिकाणी त्यांनी मुद्दाम होऊन लिहून ठेवलेलं आहे. त्या त्याचबरोबर कवी कलश संभाजीराजे या ठिकाणी समोर दिसतात, ते हा औरंगजेब उठतो आणि त्या विछायतावरती झरे घालायला लागतोय. तो हात बांधलेले आहेत, रहू रहुल्ला खानाला सांगतोय तो, बघ संभाजी काय म्हणतोय, कोण कोण तुला सामाल सामील होतो, कोण कोण सहभागी होतो, म्हणून तू आम्हाला नऊ वर्ष असं या महाराष्ट्रामध्ये खेळवत ठेवलं. Sambhaji Maharaj म्हणतात आमची काय अशी अवलाद आहे का कोणाच्या पाठीत खंजीर खुपसणाराची? एकही उत्तर देत नाही. अशाच किल्ल्यांच्या कोण चाव्या देऊ शकतो, घे आता तुला कोणा कोण घ्यायचे, राजा तुझ्या समोर हजर आहे, कशा चाव्या घेतो ते पाहतो आम्ही. असेच त्याला उलट सुलट उत्तर देत देत शेवटी संभाजी राजांना त्या रोहुल्ला खानापाशी निरोप पाठवला जातो आणि त्याला सांगितलं जातं, तू जर तुझा हिंदू धर्म सोडून मुस्लिम होत असशील तर कदाचित तुला आमच्या आलमगीर साहेब माफ करतील. संभाजीराजे भयंकर चिडतात, आमच्या आबासाहेबांनी याकरता हिंदवी स्वराज्य स्थापन केलं का? आणि म्हणून संभाजीराजे सांगतात ते दरडावून सांगतात ते, जगाल तर हिंदू धर्मात आणि मराल तरीही हिंदू धर्मात. ते वक्तव्य ह्या दरबाराने ऐकले, ह्या ठिकाणी ते वक्तव्य झालेले. औरंगजेब शहनशाह तोपर्यंत एरझरे घालता घालता पश्चिमेकडे तोंड करतोय आणि कुराणातले आयते पडायला लागतोय. हे दृश्य पाहता ते कवी कलश आणि संभाजीराजे. आपल्याला माहितीये कवी कलश शीघ्र कवी होते, पण संभाजीराजे ही कवी होते, कारण नखशिखांत असन, त्यांचा सात शतक असन किंवा बुधभूषण असन, अनेक त्यांनी काव्यसंग्रह आणि पुस्तकांची निर्मिती आपल्याला माहिती आहे. कवी कक्षेवर तर काय शीघ्र कवी होते, त्यांनी सहज काव्य करावं आणि दरबाराला कुठल्याही घटनेवरती सहज काव्य करता यावं, त्यांना शीघ्र कवी म्हटलं जायचं. त्यांनी तिथे त्या ठिकाणी सांगितलं. आणि संभाजीराजे त्या कवीश्वराला म्हणतात, सुचती का एखादी कविता? हे दृश्य पाहिल्यानंतर कवीश्वर पाहता ते राजा, काय राजे, काय मारझोड झालेले, युद्ध केलेलं, थकलेलं, बागलेलं होतं आणि तुम्हाला कविता सुचते, आणि तुम्ही जर कवितेचं नाव काढलं तर ह्या छांदोगामात त्याला का नाही सुचणार? त्यांनी जी कविता केली आणि त्यांच्या दरबारातील लेखकांना जी लिहून ठेवावं लागली ती कविता मी आपल्या समोर मांडतोय. तीच कविता आम्ही दरबाराच्या समोरच्या बाजूला एका फलकावरती लिहिलेली आहे. काय होती ती कविता? यावन रावण के दरबार में शंभू बंदो बदरंग, लव रसत शेंदूर सम खूब केलो रणरंग, रवि तवी छवि देखत खद्दे तो होत बदरंग, तव तेज निहार के तखत त्याजे औरंग. अर्थ सांगतो म्हणजे लक्षात येईल तुमच्या. कपटी रावणाच्या दरबारामध्ये बांधून आणलेले बजरंग बली जसे रक्तवर्ण दिसतात ते, रणकंदन खेळलेले दिसतात ते, तसे शंभूराजे आणि कवी कलश त्या ठिकाणी दिसतात ते. शंभू कवी कलश म्हणतात शंभूराजे तुम्ही एवढं युद्ध केले, तुम्ही सुद्धा रक्ताने माखलेले आहात, परंतु एखादा काजवा चमकत असतो आणि सूर्य उगवल्यानंतर त्याचं काय तेज राहावं, तसं ह्या औरंगजेबाचं तेज नष्ट झाले आणि नतमस्तक होण्याकरता तुम्हाला त्याने काय केलेले, गुडघे टेकलेत की काय, असं ज्यावेळेस त्याला त्या ठिकाणी सांगितलं जातं त्यावेळेस भयंकर चिडतो. त्याचा अर्थ सांगितला ह्या औरंगजेबाला, तर त्या कवी कलशाची जीभ हसटण्याची दरबाराला आज्ञा दिलेली, असा हा दरबार आहे. आणि मग त्या ठिकाणी जवळजवळ <coughs> सव्वीस दिवस या ठिकाणी संभाजी राजांचे आणि कवी कलशाचे हाल केलेले त्यांनी. एक दिवस अंगाची कातडी सोलावी आपल्या राजांच्या.
काय वेदना झाल्या असतील राजांना. नख पकडीने उपटून काढावेत, दात पकडीने उपटून काढावेत, केस हाताने उपटून काढावेत राजांच्या. त्या जखमांवरती मीठ चोळावं, मिरचीच्या पाण्याचे फवारे मारावेत, लाही लाही झाली असेल अंगाची. आणि तरीही राजांनी धर्म बदलला नाही. आणि सांगा, राजांनी एकदा जर मान तुकवली असती तर काय झालं असतं स्वराज्याचं? राहिलं असतं आपला भगवा ध्वज? लावता आला असतं माता भगिनींना कुंकू, तुम्हाला शिवगंध लावता आला असतं का? राजांनी बदलला तर प्रजेला बदलावा लागतो, परंतु राजांनी बदलला नाही म्हणून आज आपण हिंदू आहोत. आणि खऱ्या अर्थाने ह्या किल्ल्यावरती राजांनी धर्म बदलला म्हणून त्यांना धर्मवीर म्हटलं जातं. येथेच राजे धर्मवीर झाले, येथेच राजे धर्मवीर झाले, असा हा किल्ला आहे. या ठिकाणची माती जर तुम्ही प्रत्येकाने कपाळाला लावली ना, प्रत्येकामध्ये चैतन्य संचारल्याशिवाय राहत नाही, असा हा गड आहे. आणि आज आपण ही दुरावस्था पाहतोय गडाची. आज तुम्ही सगळेजण येताय किल्ल्यावरती, आज तुम्हाला गर्दी दिसते, फक्त Chhaava पाहिल्यानंतर गर्दी व्हायला लागलेली. इतका दुर्लक्षित राहिलेला, शासनापासून सुद्धा दुर्लक्षित राहिलेला हा किल्ला आहे. खरं तर या ठिकाणी संभाजीराजांचं भव्य दिव्य स्मारक व्हावं आणि ते संपूर्ण भारतभर त्याचा आदर्श घ्यावा असा आहे. कारण आज पाहतोय आपण प्रत्येक धर्मावरती आपल्या हल्ला होतो ते सगळीकडून, तरीही संभाजीराजांच्या कर्तृत्वामुळे आज आपला धर्म टिकून आहे. आणि तो जर कुठला हिरोज म्हणून वापरायचा असेल तर सगळ्यांच्या समोर एकच चित्र येईल, ते संभाजी महाराजांचं. असे हे आपले Sambhaji Maharaj आहेत. हा किल्ला आहे जमिनीवरचा भुईकोट किल्ला आहे. हा किल्ला असताना सुरुवातीला बाबाजी भोसले यांच्याकडे पंधराशे पन्नास ला होता. ज्यावेळेस अहमदनगरची निजामशाही होती त्यावेळेस तो किल्ला होता. हा किल्ला असताना पांडे पेडगावचा भुईकोट यादवांच्या काळातला निजामशाहीमध्ये आला. पुढे निजामशाहीच्या दोन वाटण्या झाल्या आणि त्यापैकी एक वाटणी घेतली कुणी, दिल्ली आग्र्याच्या बादशानं, दुसरी विजापूरच्या बादशानं. मग विजापूरच्या ह्याच्या दिल्ली आग्र्याच्या बादशाकडे हा किल्ला गेला. हा किल्ला गेल्यानंतर पुढे तेथालचा जो बहादूर खान कोकलताशी ह्या किल्ल्यावरती आलेला आहे. बहादूर खान कोकलताश हा कोण आहे? तर औरंगजेबाचा दूध भाऊ आहे. दूध भाऊ कसा माहिती आहे का? ज्या दिवशी ह्या औरंगजेबाचा शहाजहान आणि मुमताजच्या पोटी जन्म झालाय त्या दिवशी एक बाई <coughs> बाळंत झालेली, तिला धरून आणलेले आणि ह्या औरंगजेबाला दूध पाजायला ठेवलेले, कारण त्या मुमताजचं सौंदर्य अबाधित राहावं म्हणून शहाजहानने त्याच्या बायकोला त्या मुलाला पाजून दिलं नाही. मग ह्याचं नातं झालं दूध भावाचं. मग औरंगजेब ज्यावेळेस इथं ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, दिल्लीवरती राज्य करू लागलाय, त्यावेळेस तिथून त्यांनी कुणाला पाठवलेलं आहे? ह्या बहादूर खानाला हितालचा कारभार करण्याकरता पाठवलेला आहे. हा कधी आलाय? शिवाजी महाराजांच्या समकाळामध्ये आलेला आहे, बरोबर आहे की नाही? हा किल्ला भुईसपाट असल्यामुळं त्याचबरोबर सुरक्षेसाठी या ठिकाणी नेहमी पाच हजाराची कुमक असायची. किल्ल्यामध्ये बावन्न पेठामधून जवळजवळ सोन्या चांदीचा सगळ्यात मोठा व्यापार चालायचा आणि राजधानीचं हे जवळजवळ ठिकाण असल्यासारखं दक्षिण भारतातलं त्याचं होतं, कारण सगळीकडून संरक्षणाची व्यवस्था असायची. त्याचबरोबर याच ठिकाणी Sambhaji Maharaj ज्यावेळेस आले होते त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी दुसऱ्या, आता जे अमोल कोल्हेंनी किंवा इतर जणांनी दाखवले नाही तर दुर्गाबाई नावे आणि रानू अक्का ह्या हिथं आल्या होत्या. शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा एक प्लॅन जो होता की ह्या ठिकाणी आपण दोघांनी मिळून ह्या बहादूर खाना राणा, इथं दिलेर खान होता, त्याला संपवायचा. परंतु दोन वर्ष Shivaji Maharaj कुठे होते? कर्नाटकच्या मोहिमेवर होते, कोकणातल्या मोहिमेवर होते. मग त्या मोहिमेवरून मी परत आल्यानंतर तोपर्यंत संभाजी महाराजांनी कोणाकडे जाऊन मिळतो म्हणून सांगायचे, ह्या औरंगजेबाला सरदार बहादूर खानाला आणि दिलेर खानाला जाऊन मिळतो असं सांगायचं होतं. म्हणून संभाजीराजे Shivaji Maharaj स्वराज्यात आले, त्याला येऊन मिळलेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांची ती पत्नी त्या इथं आलेले आहेत. पुढे त्यांच्या पत्नीला आणि त्यांना सोडवण्याकरता प्रयत्न झालेला आहे, परंतु शिवा Sambhaji Maharaj पुन्हा स्वराज्यात गेले. स्वराज्यात गेल्यानंतर त्यांची पत्नी ते इथंच राहिले होत्या. तिथलचे कैदी बऱ्याच वेळा बदलले जात होते, परंतु हा सुरक्षित किल्ला वाटायचा सगळ्यांना, म्हणून इथं ते त्यांची पत्नी त्या देखील इथंच ठेवलेले आहेत. त्याचबरोबर ह्या किल्ल्यावरती हल्ले कमी झालेले आहेत आणि भुईसपाट असल्यामुळे शिवाजी महाराजांचा गनिमी कावा चालणार नाही म्हणून इथं त्यांनी संभाजीराजांना आणायचं ठरवलेले. त्याच्या आधी हे कैदी देखील इथंच ठेवलेले आहेत, म्हणजे जे राजकैदी होते संभाजी महाराजांची पत्नी ते. फक्त इथं हा किल्ला शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एकदा लुटलेला आहे. ही घटना मुद्दा म्हणून सांगतो तुम्हाला. येड घेऊन पेडगावला जाऊ नका ही म्हण आपण ऐकलेली असेल सगळ्यांनी.
हम्म
ते वेड घेऊन पेडगावला जाऊ नका, त्या काळातली ती म्हण कशी माहिती का, तर ज्यावेळेस आहे ना शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे, नेताजी पालकर कुली खान म्हणून गेलेले पुन्हा स्वराज्यात आलेत, बरोबर आहे की नाही?
हम्म बरोबर.
ते काष्टी तांदळीचे राहणारे असल्यामुळं त्यांच्याकडे हिताची माहिती असल्यामुळे परिसर त्यांच्याकडे एक जबाबदारी दिली. काय जबाबदारी दिली होती त्यांच्याकडे? तर हा किल्ला लुटण्याची. मग त्यावेळेस त्यांनी काय केलेलं की गुप्तहेरामार्फत किल्ल्यातली माहिती काढायला पाठवलेली.
हम्म
किल्ल्यातली माहिती काढत असताना ते गुप्तहेर आले, त्यांनी माहिती काढली तर बावन्न पेठामधून सोन्या चांदीचा व्यापार चालतोय, नवीनच घोडे आलेले सातशे अरेबियन, अशी सगळी माहिती पुन्हा नेताजी पालकरांना पाठवलेली. त्याचबरोबर किल्ल्यावरती हल्ला होतोय असं दाखवलं आणि किल्ल्यावरती हल्ला होत असताना पहिल्या तुकडीने काय केलेलं आहे नेताजी पालकरांच्या की किल्ल्यावर हल्ला दाखवतो ती तुकडी निघून जाते. ह्या बहादूर खानाला काय वाटतं की प्रति शिवाजी, ह्याच्यापर्यंत शिवाजी नाव पोहोचतं आणि त्याच्याबरोबर हे सगळ्यांना पकडायला धावत सुटतात. किल्ल्यामध्ये व्यापारी राहतो, बाया माणसं राहतात, म्हातारे कोतारे राहतात, पोरं सोरं राहतात. नेताजी पालकर दुसरी तुकडी घेऊन येतो आणि किल्ला पूर्णतः लुटून नेतो. त्याला कळतं की तो तोपर्यंत सुप्यापर्यंत गेलेला असतो पाठलाग करत पहिल्या तुकडीचा. त्याला कळतं किल्ल्याचं राखण कोणी करायचं, परत येतो तर किल्ल्याला आगी लागलेला. तिथं येतो तर त्याच्याबरोबर आलेली वेडे कुठे गेले बाबा, एवढे वेडे आलते, हे मराठ्यांचे गुप्तहेर तर नाहीत ना, मग तेही निघून जातात. पण संभाजी महाराजांबरोबर पुन्हा एकदा त्यांची पत्नी रानू अक्का दुर्गाबाई राहिलेले आहेत, त्यांना सोडवण्यासाठी पुन्हा एकदा हंबीरराव मोहिते संभाजी महाराजांच्या काळात प्रयत्न करतात. त्यावेळेस काय नाही म्हणतात, सोपं आहे, हा बहादूर खान काय पेडगावचा शान आहे, त्याला आपण फसू शकतो. आता पुन्हा एकदा वेड्यात सोंग घेऊन जायचं, कुठं ठेवल्यात त्यांना पाहायचं आणि अचानक हल्ला करायचा. हंबीरराव मोहितेंनी सगळं ठरलेलं असतं, परंतु वेडे आल्याबरोबर तो पकडतो. तिथं हत्तीच्या मोठा आहेत पा, हत्ती जुंपलेले असायचे ते थारोळ्यातून पाणी काढण्याकरता, म्हणजे ह्याच्यावरती पूर्ण किल्लाभर पाणी फिरवलेले पूर्वीपासूनच.
हम्म हम्म
मग ते पाणी काढण्याकरता काय व्हायचं, हत्ती जुंपलेले असायचे ना, त्या हत्तीच्या पायाखाली काही जण तो वेडे पकडतो आणि हत्तीच्या पायाखाली देतो.
हम्म
काही जण निसटतात, आपल्या सैन्यात जातात आणि आपल्या सैन्याला सांगतात आता वेड घेऊन पेडगावला जाऊ नका.
जाऊ नका.
ती म्हण त्यावेळेस रोड झालेली, अशा प्रकारची ती म्हण आहे. किल्लाभर पाणी फिरवलेले. आणखीन एक गोष्ट इथलची, की अब- ज्यावेळेस औरंगजेब आला, ह्यांनी बऱ्याच वेळा इथं मुक्काम केलेला, हा सुरक्षित किल्ला वाटत होता म्हणून. त्याचबरोबर रायगड ज्यावेळेस पडला, जुल्फिकार खानानं रायगड जिंक म्हणजे तहामध्ये घेतला येसुबाईकडून, दुसरा शिवाजी त्यांचा मुलगा, आणि ह्यांच्या बरोबर तिथलचे जे काही अं, सोनं नाणं होतं किंवा शिवाजी महाराजांचं सिंहासन होतं, सगळं औरंगजेबाला दाखवण्याकरता ह्याच किल्ल्यावर आणलेले संभाजी महाराजांनंतर. ते हिथंच कुठतरी राहिलेलं असावं, ते त्याला ते पुढे बाहेर घेऊन पडता आलं नाही, कारण त्याचा पडता काळ सुरू झाला होता. संभाजी महाराजांच्या नि- निधनानंतर सगळे पेटून उठले होते. प्रत्येक बाई आपल्या मुलाला सांगायची, तुला संभाजीराजांचं उट्ट काढायचे म्हणून तुला खायला घालते म्हणून. प्रत्येक घराघरातून काय झालेलं माहिती का? सैनिक तयार झालेला आहे. त्यावेळेस एका लेखकाने लिहून ठेवले, गवतालाही बाले फुटले, घराघराचे किल्ले झाले, आया बहिणी झाल्या दुर्गा. ताराराणी सुद्धा याच्यात उतरलेले आहेत, सळो की पळू पळू करून सोडलेले आहे. नऊ वर्ष संभाजी महाराजांकरता ग- इथं औरंगजेबाची गेली. तिथून पुढे पुन्हा सतरा अठरा वर्ष औरंगजेबाला हे स्वातंत्र्य युद्ध नि- निपटण्यासाठी थांबलेलं आहे. खरं हिंदुस्थानचं ते पहिलं स्वातंत्र्य युद्ध आहे, विना सेनापतीचं चाललेलं. अशा प्रकारच्या बऱ्याचशा घटना आहेत सांगण्यासारख्या. पुन्हा एकदा आपण भेटूया.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.